नमस्कार, News Mall 18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. 3 फेब्रुवारीला अहमदनगर या ठिकाणी ओबीसी समाजाचा एल्गार मेळाव्याचं आयोजन मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडलं. यावेळी या व्यासपीठावरनं छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप केले आणि यानंतर अनेक टीका या निर्माण झाल्या. यानंतर मराठा समाजानं देखील छगन भुजबळ यांना प्रत्युत्तर देत अनेक आरोप केले. याच अनुषंगानं ओबीसी बांधव आणि सकल ओबीसी समाज यांच्या वतीनं नामदार छगन भुजबळ यांच्यावरती झालेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई गाडेकर यांनी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी त्यांनी नाभिक समाजाबद्दलचा विषय तसेच मंत्री छगन भुजबळ यांच्यावरती झालेल्या आरोपांचं खंडन केलेलं आहे आणि जे गरजवंत मराठा समाज आहे त्यांना आरक्षण मिळावं अशी आपली वैयक्तिक भावना असल्याचं मत देखील यावेळी सामाजिक कार्यकर्त्या विद्याताई गाडेकर यांनी व्यक्त केलंय. पाहुयात तर त्या काय म्हणतायत. Bureau report, news mall 18, Ahmednagar.
मी विद्या भाऊसाहेब गाडेकर, माझा समाज OBC, Vishwakarma Panchal सुतार समाज आहे माझा. सर्व बांधवांना मला विनंती करावीशी वाटते, जी आपली अहमदनगरमध्ये 3 तारखेला एल्गार महामेळावा OBC झाला आहे, त्याच्यामध्ये माननीय श्री छगन भुजबळजी साहेब यांनी जी विनंती केली होती ती विनंतीचा काहीतरी वर्णप्रयास अपभ्रंश करून काही समाजकंटकांनी त्या विनंतीचा गैरवापर, गैरअर्थ काढून माननीय छगन भुजबळ साहेबांना नाही नाही ते वक्तव्य केली. या गोष्टीचा सोमनाथ काशीद म्हणून ही नाभिक व्यक्ती आहे, ती आपली OBC असून सुद्धा ती म्हणते छगन भुजबळ साहेब आमचा नेता नाही, तर हे मी जाहीरपणे जाहीर करते की सोमनाथ काशीद हा आमचा कुणीही नाही. नाभिक समाजाचं नेतृत्व, OBC समाजाचं नेतृत्व आणि त्यांना एक जो आधार लाभला आहे तो माननीय श्री छगन भुजबळ साहेब आहेत आणि माननीय छगनजी भुजबळ साहेबांना आमचा प्रचंडपणे पाठिंबा आहे. आणि भुजबळ साहेबांनी आमच्यासाठी जे पाऊल उचललं आहे, आज आमचे गावखेड्यामध्ये, गावगाड्यांमध्ये, गावागावांमध्ये आमचा जो OBC समाज विखुरलेला होता, ही जी क्रांती त्यांनी आम्हाला एकत्र आणण्याची केली, ह्याचे उपकार आमच्या पिढ्यानपिढ्या राहतील. आणि छगन भुजबळ साहेब कधीही चुकीचं वक्तव्य करत नाही, कुठल्याही पद्धतीने त्यांनी चुकीचं भाष्य केलेलं नाही, त्यांनी कुठल्याही पद्धतीने समाजात द्वेष निर्माण करण्याचं कार्य केलेलं नाही. मात्र काही समाजकंटकांनी स्वतःच्या राजकीय किंवा छोट्याशा स्वार्थासाठी, स्वतःला काहीतरी प्रूफ करण्यासाठी माननीय छगन भुजबळ साहेबांचा शब्द अपभ्रंश करून वेगळ्या बातम्या पसरवलेल्या जात आहे, त्याचा मी जाहीर निषेध करते आणि आमचा पाठिंबा छगन साहेब भुजबळ यांना आहे, राहील आणि आरक्षणाची जी मागणी आहे ओबीसी आरक्षण ही सार्थ आहे, याला आम्ही सर्वजण समर्थन करत आहोत. एक भारताची नागरिक म्हणून या ठिकाणी माझं म्हणणं जबाबदारीपूर्वक मांडत आहे. आज भारताची घटना, संविधान ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली त्या संविधानाप्रती माझा आदर आणि विश्वास ठाम आहे. संविधान आणि कायदा सुव्यवस्था प्रशासन माझ्या या वक्तव्याला आणि मला माझ्या समाजाला, ओबीसी समाजाला 100% न्याय देणार आहे, हा माझ्या ओबीसी बांधवाचा विश्वास आहे.
भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलं त्याला आमच्या एका नाभिक बांधवाने आक्षेप घेतलेला आहे. तर मी समाजाच्या वतीने असं म्हणणं, जिल्हाध्यक्ष म्हणून म्हणणं असं मानतो, आमचे नेते महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे प्रांताध्यक्ष आणि 12 बलुतेदार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय कल्याणरावजी दळे हे आहेत आणि ते नेते आमच्या भुजबळ साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन काम करतात दोघंही. आणि नेत्यांनी जो आम्हाला आदेश केलेला आहे तो आदेश संपूर्ण महाराष्ट्रातील नाभिक समाजाला आदेश केलेला आहे. कल्याण दळे जे आहेत सर्व समाजाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी आदेश केल्यामुळंच आम्ही ओबीसी, सर्व ओबीसी समाज नाभिक बांधव ह्या ओबीसी मेळाव्यामध्ये सहभागी झालेलो आहोत. इतकंच नाही तर इंदापूरचा मेळावा झाला त्यावेळेला आमच्या समाजातील सर्व बांधवांनी सलून दुकानं बंद ठेवली होती. पंढरपूरला जो भुजबळ साहेबांचा एल्गार मेळावा झाला त्यावेळेसही आमच्या सर्व समाज बांधवांनी दुकानं बंद ठेवलेली होती. त्याच्यामुळं आमचा भुजबळ साहेबांना विरोध असण्याचं कारणच नाही. आम्ही सर्व नाभिक बांधव भुजबळ साहेबांना पाठिंबा देत आहोत. तर आता राहिला प्रश्न सोमनाथ काशीदचा. आम्ही फक्त यांचं कल्याण दळे साहेबांचं नेतृत्व मान्य करतो. सोमनाथ काशीद कुठल्या संघटनेचा आहे आम्हाला माहीत नाही. आत्तापर्यंत त्याचा आमचा कधी संबंधही आला नाही. तो राहायला कुठं आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नाही.
त्याच्यामुळे त्यांनी वक्तव्य केलं, त्याच्याशी आमचा कुठलाही संबंध नाही.
शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज. शहरापासून 10 मिनिटाच्या अंतरावरती. Veg, non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.